बाईट निघाली होती तर त्या मॅडम पाणी चोरी करतात, पाणी विकतात, पण हे तर खरंच आहे. गेले किती वर्षापासून ते पाणी विकतात, ठीक आहे. आणि पहिली गोष्ट मी महिलांना सांगणार का तुम्हाला जे पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना म्हणून देतात ते ह्यांच्याच घरात पहिले पैसे परत जातात. तीस रुपये एक बॉटल विकतात हे लोक आणि नऊशे रुपये तुमच्याकडनं हे लोक परत घेतात.
हा.
मग यांच्याकडे कधी कारवाई झाली नाही. हे लोक चोरीचे पाणी विकतात. दुसरा जो आता नगरसेवक होणार आहे यांचा, जो गद्दार होता दहा वर्ष, तो आमच्याकडे बहुजन विकास आघाडीमध्ये नगरसेवक नगरसेवक होते. परत ते होताना कधी आम्हाला कळलं नाही. नंतर आम्हाला सगळ्या लोकांनी आमच्या अप्पाकडनं जाऊन कंप्लेंट केली बाबा हे घरं उंच करण्यासाठी पैसे घेतो, इकडे भाजी मार्केटला ते वीस वीस रुपये वसुली करतात. त्यासाठी अप्पांनी यावेळेस म्हणजे सांगितलं होतं की जे काम व्यवस्थित करत नाही त्यांना आम्ही तिकीट देणार नाही, म्हणून हे पडून तिकडे गेले.
हम्म.
कारण ह्यांना माहिती आहे जेवढे इलिगल काम होतात, जेवढे चोरीचे कामं होतात ते फक्त भाजप करतात, म्हणून हे लोक भाजपमध्ये गेले आणि भाजपने यांना तिकीट दिली.